आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयात आता mukhyamantrivaidyakiyasahayatanidhi कक्ष सुरू करण्यात येणार असल्याचा निर्णय शासनानं घेतलाय. राज्य शासनाच्या या निर्णयामुळे नागरिकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या प्रकरणाची माहिती त्यांच्याच जिल्ह्यात उपलब्ध होणार आहे. याबाबत शासन निर्णय बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलाय. त्यामुळे आता अर्जाचा पाठपुरावा करण्यासाठी रुग्ण व नातेवाईकांना मंत्रालयात चकरा मारायची गरज पडणार नाही. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रातील गरजू रुग्णांना अत्यावश्यक आरोग्य सेवा पुरवण्यासाठी आर्थिक सहाय्य देण्यासाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष कार्यरत आहे. तसेच आता प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयात हा कक्ष सुरू झाल्यावर नागरिकांचा वेळ व पैसा दोन्हीही वाचवता येणार आहे. महागड्या वैद्यकीय उपचारांसाठी गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल रुग्णांना आर्थिक मदत मिळवण्याची प्रक्रिया पूर्णतः पेपरलेस करण्यात येणार असून या प्रक्रियेसाठी मंत्रालयात येण्याची आवश्यकता राहणार नाही. याकरता लवकरच प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयात स्वतंत्र ऑनलाईन प्रणाली विकसित करण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.